आंतरराष्ट्रीय घरकाम दिनानिमित्त 16 जूनला ठाण्यात मानवी साखळी. महाराष्ट्रात 2011मध्ये लागू करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायद्याची आजही प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप राष्ट्रीय घरकाम चळवळीचे राज्य समन्वयक ज्ञानेश पाटील यांनी शुक्रवारी ठाण्यात पत्रकार परिषदेत केला. घरकामगारांच्या हक्कांसाठी आणि कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आंतरराष्ट्रीय घरकाम दिनानिमित्त 16 जून रोजी ठाण्यात शासकीय विश्रामगृहाजवळ मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. यावेळी दी नॅशनल डोमेस्टिक वर्कर्स ट्रस्टच्या ठाणे जिल्हा समन्वयक रेखा जाधवही उपस्थित होत्या. ज्ञानेश पाटील यांनी सांगितले की, घरकामगारांना आजारपणाचा खर्च, कुटुंबियांच्या आजारपणाचा खर्च, शिष्यवृत्ती, अपघात विमा, कौटुंबिक आरोग्य उपचार यांच्यासारख्या सुविधांसाठी कायद्यात तरतूद असली तरीही त्यांची योग्य अंमलबजावणी होत नाही. या पार्श्वभूमीवर त्यांनी सरकारकडे अनेक मागण्या केल्या आहेत. तालुका पातळीवर घरकामगार नोंदणी यंत्रणा स्थापन करावी. जिल्हा पातळीवर त्रिपक्षीय घरकामगार मंडळ स्थापन करावे. त्रिपक्षीय मंडळात घरकामगार संघटनांना प्रतिनिधित्व द्यावे. भांडी वाटप व थकीत सन्मानधन त्वरित वितरित करावे. कलम 10 अन्वये नोंदणीकृत घरकामांना शिष्यवृत्ती, अपघात विमा व आरोग्य सुविधा द्याव्यात. मुख्य मालकांची नोंदणी सक्तीची करावी. सामाजिक सुरक्षा अंतर्गत राज्य कामगार विमा योजना, भविष्य निर्वाह निधी व निवृत्ती वेतन लागू करावे. किमान वेतन, साप्ताहिक रजा, बोनस यांचा स्पष्ट उल्लेख करून त्या अंमलात आणाव्या. एजन्सी व कंपन्यांवर नियंत्रण ठेवावे, जेणेकरून शोषण होणार नाही. कल्याण मंडळासाठी आर्थिक तरतूद वाढवावी आणि त्यासाठी विशेष कर आकारावा. घर कामगारांचा शोषण थांबवून त्यांच्या हक्कांसाठी लढा सुरू असल्याचे पाटील यांनी स्पष्ट केले.
आजच्या या 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि जनतेला मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या 16 जून 2025चं वैशिष्ट्य हे आहे की ह्या वर्षी घरकामगार महिलांच्या आयुष्यामध्ये खरंच कलाटणी देणारा एक दिवस आला, तो म्हणजे 29 जानेवारी 2025. 29 जानेवारी 2025ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आपल्या केंद्र सरकारला अशा प्रकारचा आदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये 6 महिन्याच्या आत घरकामगार महिलांच्या प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमावी. त्या समितीमध्ये श्रम आणि रोजगार मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये महिला आणि बाल कल्याण मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये विधी आणि न्याय मंत्रालय असावं आणि ह्या समितीने तातडीने 6 महिन्याच्या आत अहवाल सादर करावा आणि तो आता येत्या संसदेच्या अधिवेशनासमोर ठेवावा. आता प्रश्न असा आहे की ही मुदत 26 जुलैला संपते. त्यामुळे आता पुढच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने त्याचं अहवाल तयार होणं आणि तो अहवाल पटलावर येणं यासाठी आम्ही एक मोठी मोहीम राज्यभर आणि देशभर घेतली आहे. त्या मोहिमेचं नाव आहे संदेश साखळी मोहीम.
16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिन संदेश साखळी मोहीम. हा संदेश शासनाला आहे, हा संदेश जनतेला आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणते आता की घरकामगार महिलांसाठी कायदेशीर संरक्षण द्या, त्यांना किमान वेतन द्या, त्यांना आरोग्य विमा द्या, त्यांना पेन्शन द्या. हे आम्ही म्हणत नाही, आता सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. आणि या सर्वोच्च न्यायालयाचं त्यामुळे सर्व घरकामगार महिला आणि आम्ही कार्यकर्ते आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो. आणि ह्या सगळ्या स्वागताच्या अंगाने राज्यभर जे कार्यक्रम होत आहेत त्याच्यामध्ये दोन प्रमुख कार्यक्रम असे आहेत की एकंदर घरेलू कामगार कल्याण मंडळ सक्षम व्हावं या अर्थाने आपलं माननीय आयुक्त कार्यालय राज्याचं त्यांनी पुढाकार घ्यावा, माननीय असंघटित कामगार आयुक्त यांनी पुढाकार घ्यावा, प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी घरेलू कामगार कल्याण मंडळ स्वतंत्र स्थापन करावं. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज जो प्रत्यक्षात कायदा आहे जो भारतामध्ये कुठेच नव्हता, तो आपल्याकडे आहे राज्यामध्ये 2008 साली आलेला घरेलू कामगार कल्याण मंडळ कायदा. ह्या कायद्याने जी शिष्यवृत्ती द्यायची, ह्या कायद्याने जे आरोग्य विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे कौटुंबिक विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे अपघात विम्याचं संरक्षण द्यायचं आहे, त्याची तरतूद तातडीने चालू करा आणि घरकामगार महिलांना एक सक्षम कायदेशीर आधार द्या. हे सांगणं आजच्या घडीला 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनी महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचा महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव अन्नपूर्णा सत्यनारायण भुंगे. मी ठाणे कोपरी येथून आलेले आहे. आमच्या मागण्या म्हणजे अशाच आहेत की आम्ही एक कामगार आहोत, हे आम्हाला पहिला मूलभूत हक्क आमचा हा आहे की आम्ही कामगार आहोत. आणि बाकीच्या जे कामगार आहेत त्यांची जशी कामगार म्हणून नोंदणी आहे तशी आमची कामगार म्हणून नोंदणी व्हावी आणि ती नोंदणी काय आजपर्यंत आमची झालेली नाही आहे. त्यामुळं आज ही परिषद भरवलेली आहे. त्यामुळे माझी त्या म्हणजे बाकीच्या जे मागण्या आहेत त्या आहेतच. आता कामगार आम्ही पण काम करतो, कष्ट करतो. शेवटी आम्हाला चारही महिने वर्षाचे तिन्ही 12ही महिने आम्हाला उन्हाळी पावसाळी काम करावं लागतं. त्याच्यामुळं आम्हाला अशी सवलत म्हणजे काहीच नाही आहे. महिन्याच्या 4 सुट्ट्या ज्या हक्काच्या असतात त्या पण आम्हाला नाही आहेत. महिन्याच्या 2 सुट्ट्या जरी आम्ही केल्या आमच्या मागून घ्याव्या लागतात आणि तिसरी सुट्टी जरी आजारपणामुळे झाली तर त्या आमचा पगार कट केला जातो. मग हे आमच्यावर अत्याचार न व्हावा हीच माझी मागणी आहे.